नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील टॉप तुरीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमेंट आलेली आहे की लक्ष्मण साखरे सरांची मेहकरचे तूर बाजारभाव सांगा. बघा लक्ष्मण साखरे सर, मेहकर येथे जास्तीचा दर आहे नऊ हजार नऊशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा आपल्याला कमेंट आलेले पुढील कमेंट्स काय आम्या म्हणून कारंजा तूर बाजारभाव सांगा. बघा सर, कारंजा येथे दोनशे नव्वद क्विंटल अवकालेले, जास्तीत दर आहे नऊ हजार आठशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे लोकल तूर. बघा कारंजा येथे जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा पुढील कमेंट आलेले भास्कर पाटील साहेबांची. बघा वाशिम तूर बाजारभाव सांगा. बघा सर, वाशिम तूर बाजारभाव मार्केट कमिटीने अपडेट केले नाहीत. वाशिम अनसिंगचे आहेत. वाशिम अनसिंगला दहा हजार क्विंटल जास्तीत दर मिळत आहे, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर.